गुण गुणागुणी नित्या गुण स्वय सगुण दिसत आहे.
प्रभो रामचंद्र भगवान की जय.
भगवान की जय.
असो, या ठिकाणी असणाऱ्या कथेचं अनुसंधान असं चाललंय. हनुमंत असणारा सीतेचे लक्षण आता सीता ओळखण्यासाठी विचारण्यासाठी भगवंत प्रभू रामचंद्राकडे ज्या वेळेस गेले आणि त्यावेळेस रामाने असणारे सीतेचे लक्षण सांगायला सुरू केले. कुठून? पायाच्या नखापासून केसापर्यंतची परिस्थिती, त्या सीतेच्या अंगावर कोणत्या कोणत्या ठिकाणी काय अवस्था आहे आणि त्या ठिकाणची अवस्था काय म्हणती या, आणि तिथली अवस्था असणारा तिचं जे असणारं स्वरूप आहे ते कुणाच्या असणाऱ्या रूपामध्ये मिळणे हे सांगितलं.
जा
आणि आता तिचे असणारे काय सांगितले गुण आहेत. आता गुणाचं वर्णन आहे. अवगुण आहेत का सद्गुण आहेत? याच्याबद्दल अवगुण आणि सद्गुण दोन भाग असतात कुठल्याही एका व्यक्तीमध्ये असणारे. मग त्या सीतेचे गुण कसे आहेत? स्वरूपाचं वर्णन सांगितलं, आता गुणाचं वर्णन या ठिकाणी सांगू लागले. तर
जानकीचे पाहता ठाण सर्वासी दिसे साधारण, परीतीस ठेंगणे गगन स्वरूपे सामान्य दिसत आहे.
आता सर्वसाधारण आपल्या दृष्टीचा विषय चाललाय. कुणाच्या? तुम्ही आम्ही आता ऐकायला बसलात, बघायला गेलात एखादी वस्तू तर आपण असणार बघण्याची आपली दृष्टी. अवघं लहानसं दिसायली, कोण सीता बसलेली अवस्था आहे, एक स्त्री या, एक सगुण रूपामध्ये या, हो मग खूप तिच्या अंगावर असणारे फाटकीचं असणारे चिन्ह येतात, अंगावर अलंकार ते तुमच्या आमच्या बघण्याची दृष्टी. पण रामाने सांगितलं हनुमंता हे असणारी ही पृथ्वी सुद्धा त्या सीतेच्या आणि पुढे ठेंगणी ठेंगणी एवढं सीतेचं स्वरूप आणि गुण आहे त्या सीतेबद्दलची. आणि मग ती ज्या ठिकाणी अशी दशा दिसल बरं का, ही अवस्था जिची दिसल आणि ती सीता ओळखायची. नाही तर मग असं आता किती असणाऱ्या स्त्रियाची भेट होईल, कित्येक अनेक असणाऱ्या ठिकाणी तुला जावं लागल, मग ते बघण्याचं ठिकाण कळालं पाहिजे. असे असणारे दिसायला लहान आहे पण कीर्ती महान आहे त्या सीतेची. हनुमंताला राम सांगतात,
सीतेचे निज महिमान वेदशास्त्र अगम्य जाण, सांगो जाता ठाणमान पडे मौन चौवाचा.
अरे त्या सीतेचे महिमान सांगायचं, सीतेचं महत्व जर सांगायचं म्हणलं तर असणार आहे सहा शास्त्र अठरा पुराण सुद्धा त्या ठिकाणी असणार. ठेंगणं होईल, ठेंगणं मौन पडल, त्याला नाही बोलू शकणार. काय आपली वाचा बोलणार आहे सांगा. आणि त्यांचा अवगुण तर वर्णन करायची आपली असणारी अवकात नाही नाही पण त्यांचं सद्गुण सुद्धा करण्याचे वर्णन करण्याची आपल्या वाणीमध्ये ताकद नाही. एवढा त्या सीतेचं वर्णन आहे. आता इथं मला सांगा, वेद जर ठरतील तर आपली काय कथा सांगा, आपण वर्णन करू शकताल का? नाहीत वर्णन करू शकणार. हनुमंता अशी स्थिती आणि गती त्या सीतेची आहे. आणि जिथं जातील आणि ती स्थिती गती आणि त्या ठिकाणची अवस्था अशी जर दिसेल तर तिला सीता समज, दुसऱ्याला सीता समजू नको. असे भगवंत प्रभू रामचंद्र हनुमंताला ही सीतेबद्दलची माहिती देऊ लागले. तर
सीता रूपरेखा गुणलक्षण सांगितले ठाणमान, आता स्थितीचे महिमान सावधान अवधारी.
ठाण मान गुण लक्षण असणारे भगवंताने हनुमंताला एकांतामध्ये सांगितले. आणि त्या ठिकाणची स्थिती, जिथं सीता बसलेली ना, जिथं सीता असेल तिथली असणारी स्थिती गती कशी आहे, त्या ठिकाणचा परिसर काय म्हणतोय, कशी अवस्था आहे तिथली, ते स्वतः भगवंत आणि हनुमंताला सांगू लागले.
सीतेची जेथ वस्ती घडे तेथे राम राम स्मरती झाडे, पशु पक्षी स्मरण घडे पाषाण खडे राम राम.
ए हनुमंता हनुमंता, ज्या ठिकाणी असणारी ती सीता भक्ती ना, आणि जिथं बसली तिथली असणारा परिसर. आणि सीता तर म्हणतच असेल राम राम, तो नवल नाही, पण तो परिसर असणारा काय म्हणतोय हनुमंता, तिथले दगड, पाषाण, डोंगर, पर्वत, वृक्ष सगळे असणारे राम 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 राममय अवस्था त्या परिसराची झाली असेल. आणि तिला सीता म्हणून ओळखायचं, कुणाला नाही बरं का सीता म्हणायचं, नाव सीता ठेवलंय, पण सीतेची परिस्थिती, गती, स्थिती आणि तिथले परिस्थिती ही ओळखावं नाही तर सीता नावाच्या बऱ्याच असणाऱ्या त्या ठिकाणी तुला भेटत्या. मग कुणाला मी सीता म्हणते बोलला ना हनुमंत, पण आपल्याला पुढे ऐकाय म्हणा आता, पण हे कसं या सप्तेमधलं रामायण आहे, काय तिथपर्यंत जाईल नाही जाईल. पण हनुमंताच्या वेळेस शोध करीत करीत गेला आणि भगवंत प्रभू रामचंद्राने स्थिती गती सांगितली. काही पतिव्रतेचं लक्षण पुढे दिसलं कुणाला हनुमंताला, आणि तिथं हनुमंत बुचकळ्यात पडलं पण नाही, पण ती खरी सीतेची परिस्थिती ती अशा पद्धतीची राम असणारे स्वतः समजून हनुमंताला सांगतात.
जानकी स्पर्शाचे जीवन नित्य स्मरे श्री रघुनंदन, जानकी जीवन निमग्न त्यास समाधान श्रीरामे.
सीता मातेचा स्पर्श, सीता मातेचा स्पर्श ज्या वस्तूला होईल ती वस्तू राम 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 म्हणते. आता वेळ झाला भरपूर, पण कथा गहन या सोडून बी जाऊ वाटत नाही अशी परिस्थिती महाराज, बरोबर आहे का? तर चला जाऊ द्या, ऐका आज पावसाचं वातावरण नाही, जाऊ द्या काय बी असेल ते असेल. हा, आता त्या ठिकाणची स्थिती गती स्पर्श जर सीतेचा झाला तर ती वस्तू राममय होती. मग सांगा ती सीता किती असणार रामनाम करीत असेल, सीतेची असणार इंद्रिय किती रामनाम घेत असतील, आणि ती सीता हनुमंता ऐक पुढं.
सीता सतीची निजधरा नित्य स्मरे श्रीरामचंद्रा, सीतांग स्पर्शाचा वारा श्री राघवेंद्रा स्मरणेचे.
ए हनुमंता, अरे सीता ज्या ठिकाणी ज्या पृथ्वीवर असणारा जी बसल, जिथं उभी राहील ना, तिथली धर्तरी मातेमधून आवाज जर तो कान देऊन बघ, ती धर्तरी माता ही पृथ्वी राम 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 ध्वनी आहे तिथं. हा, आणि सीता मातेचा स्पर्शाची गती आहे, निस्त्या तिच्या अंगाचा स्पर्श आहे, तिच्या अंगावून गेलेला वारा, वारा जिथपर्यंत सीतेच्या अंगावून जाईल ना तो ध्वनी तिथपर्यंत असणार वाऱ्याबरोबर. हो, सज्जनाचे पुन्हा हाती वाऱ्याच्या हाती माप पळत असते, तुमच्या आमच्या नाही. वारं सुद्धा तिचं माप घेऊन जाईल, तिथपर्यंत राम नाम असणारा तो परिसर करील.
सीता स्वरूप वृत्तांत आदरे सांगे श्री रघुनाथ, ते ऐकता हनुमंत पडे मूर्छित स्वानंदे.
सीतेच्या स्वरूपाचा वृत्तांत रामाने सांगावा, हनुमंताला ऐकावं, ऐकत असताना ही गती व्हावी. कुणाची? श्रोत्याची बरं का. श्रोता हनुमंत आहे, वक्ता भगवंत प्रभू रामचंद्र आहे. आणि ऐकत असताना हनुमंताला वाटलं मीच राम भक्त आहे. हो पण नाही, सीतेसारखी एक निष्ठ भक्ती असणारी ज्यावेळेस ऐकली हनुमंतानं त्यावेळेस हनुमंतालाच मूर्छा आली आणि मूर्छा नाही हनुमंत पडले, कार्य संपलं, राममय अवस्था हनुमंताची झाली.
सप्रेम प्रेमयुक्त मूर्छित पडिला हनुमंत, कृपे कवळी श्री रघुनाथ हृदयात आलिंगे.
इतका प्रेम असणारा दाटावं लागतं, इतकं प्रेम असणारा कशासाठी? ह्या भक्तीच्या याच्यामध्ये तल्लीन व्हावा माणूस. आणि मग तल्लीन झाला की हनुमंताची जी अवस्था झाली ना ती आपली होती. बघा, काम नाही, धंदा नाही, काय नाही, काय काम असेल तर असेल. आता बघा तुम्ही म्हणला आठवा लवकर, पण नाही, इथं बसल्यावर अवस्थाच बिघडत माणसाची.
देता हनुमंता लिंगन श्रीरामा नाटवे श्रीराम पण मारुती नाटवे वानरपण ब्रह्म परिपूर्ण स्वयं झाला.
हो, हनुमंताची अवस्था ज्यावेळेस असणारी बनली, मूर्छा हनुमंत असणारे पडले, त्यावेळेस प्रभू रामचंद्राने आलिंगन दिलं, धरला हातावर आणि प्रेमाने आपल्या हृदयाच्या ठिकाणी धरलं कोणाला? हनुमंताला. देव भक्ताचा संवाद आहे. अरे ज्यावेळेस भक्ताला आपल्या हृदयाच्या ठिकाणी धरलं त्यावेळेस रामाला राम पण आठवलं नाही, हनुमंताला हनुमंत आठवलं नाही. स्वतःच्या देहाची अवस्था विधेय अवस्था दोघांची होऊन गेली. आणि हे येडा नाही राम कुणाला बी आपल्या सीतेची आणि आपल्या पत्नीची माहिती सांगायला. पत्नीची माहिती सांगावं तर इतक्या जवळच्याला सांगावं, नाही तर कुणाला बी आपल्या पतीचं पत्नीचं स्वरूप सांगायला गेल्यावर जमल का? नाही जमणार. म्हणून इतका पर्यंत जवळचा निष्काम असा असणारा भक्त हनुमंत होता. आणि म्हणून प्रभू रामचंद्राने नखापासून केसापर्यंत स्वरूपाची स्थिती गती स्वतःच्या पत्नीच्या हनुमंतापाशी सांगितली. एवढंच नाही तर लय गहन आहे, पुढे काय काय सांगितलं ऐकायचे आपल्याला.
सीतेचे स्वरूप सांगता धनीन पुरे श्री रघुनाथा, धन्य धन्य श्रीरामकांता तेने हनुमंता अवतार.
स्वतःच्या पत्नीचा महिमान सांगत असताना अशी गती होऊन त्याच्यासाठी पत्नी तशी असावा बर का. हो दादा, अरे स्वतःच्या भगवंताला प्रभू रामचंद्राला सीतेबद्दलची गती स्थिती आपल्या भक्तापाशी सांगत असताना, हा हनुमंताला सुद्धा त्या ठिकाणी सांगत असताना प्रभू रामचंद्राची स्थिती गती अशी झाली. राममय अवस्था कुणाची झाली? भक्ताच्या भक्तीमध्ये सीतेच्या स्वरूपामध्ये तल्लीन झाले प्रभू रामचंद्र. आणि त्यांना बी मी राम आहे का कोणाची आठवत राहिली नाही, अशी अवस्था रामाची झाली.
तुम्ही सीता शुद्धी करिता या पुन्हा पाव्या हनुमंता, ऐसे श्रीरामे सांगता मारुती चित्ता अल्लाद
आता सीतेची शुद्धी करण्यासाठी हनुमंत निघालेले आहेत आणि प्रभू रामचंद्राला विचारण्यासाठी आले. त्यासाठी विचार घ्यावा लागतो बरं का, कुठलंही काम करीत असताना वरिष्ठांचा विचार घेणं सगळ्यात महत्वाचं आहे का तुम्ही जरा. अरे ज्या वेळेस सगळीच मान्य असणारे निघाले, उड्या मारीत निघाले, रामनाम घेत निघाले, रामनाम ते बी घेत होते, पण रामनाम घेणारा वेगळा होता. हा तो परत आला आणि परत येऊन रामाला विचारलं आणि रामाला विचारल्यामुळं आणि रामाने सांगितल्यामुळं दोघांचा आनंद आहे. आनंद झाला कोणाला? हनुमंताला. आता मी सीत्याची शुद्धी करीन म्हणजे करीन, आता याच्यामध्ये काहीच कुठला संशय धरायची गरज नाही का? तर सीतेबद्दलची माहिती रामानं माझ्यापाशी सांगितली, आता चिंता करायची गरज आहे का? नाही चिंता करायची. हनुमंताला आनंद आहे.
हनुमंत म्हणे श्री रघुनाथा, ही लक्ष निलक्षिता, मी जाणे न जनक दुहिता, सीता सर्वथा मज नेली.
असा प्रश्न टाकणारा हुशार असावा लागतो आजी. एवढं सांगितल्यावर सुद्धा हनुमंतानं रामाला प्रश्न टाकला, रामा तुम्ही सांगितलं मी ऐकले, मी ओळखीन त्या सीतेला गेल्याच्या नंतर तिची स्थिती गती बघून, पण पण आडवईन ती काय मला ओळखीणार आहे सांगा ना. हो मी तुमचा भक्त आलोय म्हणून नाही ओळखीत येणार त्या सीतेला, का तर माझी आणि सीतेची भेट झालेली नाही. तुम्ही सांगण्यावरून मी ओळखली सीता, पण मला तिने ओळखलं पाहिजे अशी काहीतरी आठवण मला करून द्या.
पूर्वी मज नाही देखिले, पूर्वी मज नाही ऐकिले, अकस्मात रामे धाडिले, सत्यत्वे बोल मानिना.
हो पूर्वीपासून कधी त्या सीतेची आणि माझी भेट झालेली नाही. हा कधी मी असणारा त्या सीतेनं माझं नाव ऐकलेलं नाही, मग जिनं माझं नावच ऐकलं नाही, बरं अचानक तुम्ही मला तिच्याकडे जाण्याला शुद्धीसाठी सांगा ती कशी काय ओळखीन मला? ओळखीणार नाही ना. अहो मला सांगा, जी सत्यपतिव्रता सीता रामाच्या वेगळं तिने काही बघतच नाही, ती परपुरुषाला दुसऱ्याला कशी काय ओळखीणार? ओळखीणार नाही. म्हणून हनुमंत त्याला म्हणून.